आज आम्ही त्या पक्षावर मुतलो, आज संपून टाकू अख्खे. काय गुन्हे नोंद करायचे आणि इथं मराठेच ठरवणार, तेच राज्यकर्ते बांधणार. अरे अजित पवाराचं काढू नका,
अजित
फ्रॉड माणूस अजित पवार आहे.
पवार टाकला अनंतराव.
ब्राह्मणी चाळा जो करायला लागला ना फडणवीस, त्याला ह्याची पूर्ण किंमत मोजावी लागेल.
देवेंद्र फडणवीसला मोदी साहेबांनी महाराष्ट्राच्या बाहेर हाकारला तरच इथं भाजपचं बीर राहील, नाही तर बीर सुद्धा राहणार नाही.
जाणार नाही. हे देवेंद्र फडणवीसनी पाळलेले कुत्रे आहेत. गुणरत्न सदावर्ते झालं, हा बावस्कर झालं, आणि फडणवीसला मराठ्याच्या विरोधात जे त्यांनी हे पुकारले ना षडयंत्र, ब्राह्मणी चाळा जो करायला लागला ना तो फडणवीस, त्याला ह्याची पूर्ण किंमत मोजावी लागेल देवेंद्र फडणवीसला. तर मराठ्याची ताकद किती ना त्या बामणाला आम्ही ह्या इलेक्शनला दाखवू 2024च्या. तू किती बी RSSचा नाही, कुणाचा बी कुत्रा होय म्हणा फडणवीसला, तो मराठ्याचे सगळे नेते फोडलेस, सगळे केले, पण सर्वसामान्य मराठा जनता तो फोडू शकला नाही. सर्वसामान्य मराठा पूर्ण मनोज जरांगे पाटलाच्या सोबत आहे आणि देवेंद्र फडणवीसला ह्या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार. छत्रपती शिवाजी महाराजाला ह्या बामणाने जेवढा त्रास दिलता ना, त्याच्यापेक्षा ह्या फडणवीसच्या रूपाने जरांगे पाटलाला त्रास सुरू झालाय आज. तर ह्या फडणवीसला महाराष्ट्राच्या मातीत आम्ही जर नाही गाडलं तर आम्ही आमचं मराठा म्हणून मागे लावणार. मराठा समाजाचे आमदार खासदार हे फक्त मतापुरते आणि स्वतःच्या मुलाला कमवून ठेवलेल्या प्रॉपर्टी त्या जतन करण्यासाठी ते खासदार आमदार आहेत.
आणि सगळेचे सगळे गाडूच बघा, एक बी आपला नाही,
एकही आपला नाही. अजित पवाराला 2 पोर आहेत.
एक बी आपला नाही, सगळेचे सगळे.
70,000 कोटीचा अजित पवारावर घोटाळा फडणवीस सांगत होता. फडणवीस तो याकडे अजित पवार गेला, 70,000 कोटी कुठे गेले? नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत. 70,000 कोटीचा घोटाळ्याचा आरोप नरेंद्र मोदींनी अजित पवारावर केलता, तो घोटाळा गेला कुठे? मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सरपंच आहे आज. त्याला आज आम्ही त्या पक्षावर मुतलोत, आज का आमच्या माणसाच्या डोळ्यातून पाणी आलं. आज संपून टाकू अख्खे. काय गुन्हे नोंद करायचे? तुमचा देव जर तुम्ही रडायला येत असाल तर तुम्हाला आम्ही सुट्टी देणार नाहीत, कारण हा महाराष्ट्र मराठ्याचा आहे, मराठ्याचा महाराष्ट्र आहे आणि इथं मराठेच ठरवणार, तेच राज्यकर्ते बांधणार. हे चॅलेंज आहे देवेंद्र. अरे अजित पवाराचं काढू नका, फ्रॉड माणूस अजित पवार आहे.
अजित पवार टाकला अनंतराव.
सगळ्यात फ्रॉड महाराष्ट्रातला अजित पवार आहे. अजय बारसकर फडणवीस साहेबांनी सोडलेलं कुत्र आहे अजय बारसकर. तो जो तुकडा टाकीन तेवढेच तो बोलणार आहे अजय बारसकर, बाकी काय बोलणार आहे? नियतीच्या दृष्टीने तुम्ही महाराष्ट्रात राजकीय वैचारिक लेवल ठेवली का यांनी?
ते मीडियाच्या
एका रात्रीत पक्ष फोडतात, एका रात्रीत नवीन सरकार स्थापन करतात. ह्या लोकांच्या किंमत आहे का?
पूर्ण देवेंद्र फडणवीसचाच कार्यक्रम आहे.
आम्ही मुंबईला निघालो, मुंबईला.
हा, आम्ही आता सर्व पाटलासोबत आहोत.
शिवराज सिंह चौहान साहेबाला जसं बाजूला काढलं तसं देवेंद्र फडणवीसला मोदी साहेबांनी महाराष्ट्राच्या बाहेर हाकारला तरच इथं भाजपचं बी राहील, नाही तर बीर सुद्धा राहणार नाही.
राहणार नाही.
मोदी साहेबांनी फडणवीसला महाराष्ट्राच्या बाहेर जर हाकललं
मराठा
महाराष्ट्रामध्ये जर
तरच इथं bjpचं बी राहील, नाही तर महाराष्ट्रात bjpचं एक कमळ सुद्धा फुलणार नाही.
आमचं.
कुत्रा आहे अजय बारसकर, कुत्रा आहे अजय बारसकर, हा कुत्रा आहे देवेंद्र फडणवीसचा.
अजय बारसकर हा माणूस आज फुटलेला आहे आणि चार पैसे घेऊन जे आज मादर बोलतायत का, त्यांना सदा काही पण लाज लज्जा शरम काही वाटत नाही. आपल्या समाजासाठी जो माणूस झटतोय त्यावर बिनबुडाचे आरोप करतात. आज दादांनी सांगितलं की दादा म्हणाले अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रभर माझ्यावर एकही गुन्हा जर दाखल असेल तर तुम्ही द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, असं आमच्या दादांनी आज पूर्ण खुलेआम सांगितलेलं आहे.